बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे नवरा बायकोच्या भांडणात ज्यावेळेस बायकोच्या नावावर प्रॉपर्टी असते त्यावेळेस त्या प्रॉपर्टीचे पुढे काय होईल. तर आजकाल असे होत आहे की नातेसंबंध तुटत आहे आणि नातेसंबंध तुट तुटतात त्यावेळेस कोर्टात दावे दाखल होतात किंवा नातेसंबंधांमध्ये ज्यावेळेस कटुता येते त्यावेळेस कोर्टात दावे दाखल होतात. कारण माणूस हा स्वकेंद्रित झाला आहे, सेल्फिश झाला आहे. असं मी नाही म्हणत, तर श्री श्री पंडित रविशंकरजी यांच्या एका व्हिडिओमध्ये त्यांनी तसं म्हटलं आहे. त्यामुळेच बरेचसेच दावे, बरेचसेच केसेस कोर्टमध्ये पेंडिंग होतात, कारण समझोताचा अभाव. तसाच प्रकारे ज्यावेळेस भावाभावांमध्ये भांडणं होतात किंवा बहीण भावांमध्ये प्रॉपर्टीचे वाद होतात त्यावेळेस तर लक्षात आलं की आपल्याला वाटपाचा दावा करता येईल. पण ज्यावेळेस नवरा बायकोमध्ये भांडणं होतात आणि प्रॉपर्टी बायकोच्या नावावर असते तर पुढे काय करा करता येईल किंवा काय होईल? तर याचे उत्तर असे आहे, पतीने पत्नीच्या नावावर मिळकत खरेदी केली असेल तर ती मिळकत एकत्र कुटुंबाचीच असते. म्हणजे एकत्र कुटुंबात राहत असताना ज्यावेळेस नवरा बायकोच्या नावावर प्रॉपर्टी खरेदी करतो त्यावेळेस ती एकत्र कुटुंबाचीच असते. ती मिळकत खरेदी करण्यासाठी लागणारे पैसे पतीने त्याच्या प्रॉव्हिडंट फंडातून काढलेले होते. म्हणजेच नवरा नोकरी करत असतो आणि बायको हाऊसवाईफ असते. त्यावेळेस नवरा नोकरीत इकडून तिकडून कर्ज उचलून प्रोव्हिडंट फंडातून पैसे जमवतो आणि प्रॉपर्टी खरेदी करतो. पण मिळकत ही त्याच्या नावाने, तिच्या नावाने खरेदी केली होती, पण तो स्वतःच्या नावाने ती मिळकत खरेदी करत नाही, तर बायकोच्या नावाने मिळकत खरेदी करतो. कारण का, येणारी स्टॅम्प ड्युटी, इतर खर्च किंवा टॅक्स वाचवण्यासाठी तो त्याच्या बायकोच्या नावाने प्रॉपर्टी खरेदी करतो. पत्नीचे स्वतंत्र स्त्री स्त्रीधन किंवा उत्पन्न होते असा कोणताही पुरावा नसतो. म्हणजे ही प्रॉपर्टी खरेदी करताना पत्नीने, बायकोने स्वतःचं स्त्रीधन म्हणजे स्वतःचे दागदागिने किंवा स्वतःच्या नावावर असलेले कुठलाही बँक बॅलन्स किंवा उत्पन्न, कुठू कुठल्याही प्रकारे येणारं उत्पन्न हे देऊन ती प्रॉपर्टी खरेदी कराय पत पतीस मदत केली असा तिच्याकडे पुरावा नसतो. हिंदू पतीने त्याच्या पत्नीच्या नावे मिळकत खरेदी केली असेल तर बेनामी ट्रान्झॅक्शन म्हणून त्याची धारणा होते. म्हणजेच जेव्हा हिंदू पती पत्नीच्या नावाने मिळकत खरेदी करतो त्यावेळेस त्या मिळकतीला, त्या प्रॉपर्टीला बेनामी ट्रान्झॅक्शन असंही म्हटलं जातं. आता ह्या ही झाली ही वा व्याख्या बेनामी ट्रान्झॅक्शनची आणि त्यानुसार होणाऱ्या दाव्याची. पण आता ज्यावेळेस नवरा बायकोमध्ये भांडणं होतात आणि ज्यावेळेस नवरा बायकोमध्ये भांडणं होतात आणि जर माझ्याकडे पत्नी आली, बायको आली आणि मला म्हणाली की प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे, आता आम्ही दोघं वेगळं होणार आहे, आम्ही घटस्फोट घेणार आहे, त्याचा आणि माझा काही संबंध राहत नाही, पण ती प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे, मग ती माझीच आहे. पण तसं होत नाही, कारण उद्या जरी तो दावा कोर्टात झाला, सूट फॉर डिक्लरेशनचा दावा केला, वाटणीचा दावा केला, तर तो दावा टिकणार नाही. कारण तिच्याकडे तेवढं दाखवण्याचा पुरावा नसणार आहे की ती प्रॉपर्टी तिने तिच्या पैशातून खरेदी केलेली आहे. पण त्या स्त्रीला, त्या बायकोला मी असा सल्ला देईन की तू नवऱ्याकडून पोटगी मागू शकतेस की कोर्टात त्याच्या तो इतकी प्रॉपर्टी खरेदी करू शकतो, म्हणजे त्याची एवढी कॅपॅसिटी आहे, त्याची एवढी ताकद आहे, एवढा तो फायनान्शियली स्टेबल आहे की तो एक प्रॉपर्टी खरेदी करू शकतो, म्हणजेच तो मला तेवढी पोटगीही देऊ शकतो. हे झालं एका बायकोबद्दल. मग नवरा जर का आला आणि नवऱ्याला मी काय सल्ला द्यावा, तर नवऱ्याने असं सांगितलं की आता ती माझ्यावर शंभर टक्के बाहेर वेगळी झाली म्हटलं माझ्यावर पोटगीचा दावा करणार किंवा माझ्या विरुद्ध माझ्या विरुद्ध घटस्फोटाची दाद मागणार. मग अशा वेळी त्या नवऱ्याला सल्ला असा असेल की ती जी प्रॉपर्टी तू खरेदी केलेली आहेस, जी तिच्या नावाने खरेदी केलेली आहेस, त्यात कोर्टामध्ये सूट फॉर डिक्लरेशनचा दावा करून तू ती प्रॉपर्टी स्वतः घेऊ शकतो, तुझ्या फेवरमध्ये कोर्टाकडून ऑर्डर करून घेऊ शकतो, कारण बेनामी ट्रान्झॅक्शनद्वारे झालेला हा व्यवहार आहे. त्यासाठी तू जेव्हा कर्ज काढलं असशील, जेव्हा ती प्रॉपर्टी खरेदी करताना ते कर्ज काढलं असशील, ती प्रोव्हिडंट फंड काढला असेल, त्याचे तू पुरावे देऊ शकतोस, म्हणून ती तो दावा करणं तुझ्यासाठी सोपा जाईल. नवरा बायकोच्या भांडणात ज्यावेळेस बायकोच्या नावावर प्रॉपर्टी असते त्याबाबतचा सल्ला, कारण त्यानंतर त्यांचे भांडण होते आणि त्यानंतर त्या प्रॉपर्टीचे काय होतं याबाबतची माहिती आपण जाणून घेतली. आता जेव्हा वाटपाचा दावा असतो, सहहिस्सेदारांमध्ये वाटपाचा दावा असतो, त्यावेळेस एका सहहिस्सेदाराने स्वतःच्या पगारातून आणि प्रोव्हिडंट फंडातून मिळकत खरेदी केली तर ती ही सहहिस्सेदाराची खरेदी एकत्र कुटुंबाची होत नसते, ती मिळकत एकत्र कुटुंबाची नसते, ती त्या सहहिस्सेदाराची स्वतःची वैयक्तिक स्वकष्टार्जित मिळकत असते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.